माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, राहणार धनेगाव, तालुका जिल्हा नांदेड. आपल्या धनेगावच्या ग्रामपंचायतचे सरपंच, माझी मुलगी उपसरपंच, माझे मावस भाऊ पिंटू पाटील शिंदे धनेगाव ग्रामपंचायतचे सरपंच आणि मी या भागाचा जिल्हा परिषद माजी सदस्य. काम करत असताना वेगवेगळ्या वेगवेगळे लोकांमध्ये कोणाची अडीअडचणी असली तिथं उभं राहावं लागते. जाऊन उभं राहत असताना गावामध्ये, आमच्या गावामध्ये मागासवर्गीय, ओबीसी, बौद्ध, मातंग, मराठी सर्व समाजाचे लोक असतात आणि तिरुपती घरनाम सोसायटी, या सोसायटीमध्ये 1100 प्लॉट धारक आहात. ते प्लॉटिंग गोविंदराव देशमुखची आहे आणि ते जमीन पूर्ण सोसायटीला अलॉटमेंटला, PR कार्डला, येणेला सगळ्या सहमत्या दिल्याच्या नंतर त्या तिरुपती सोसायटीवर येणे झाला. त्या 1100 प्लॉट धारकाचा त्याचा येणे PR card झाला आणि तो सर्व गोरगरीब समाजाचे, ओबीसी समाजाचे, मातंग समाजाचे, मराठा समाजाचे, बौद्ध समाजाचे, मुसलमान समाजाचे हे सर्व मतदार त्या तिरुपती सोसायटीमध्ये स्थानिक झाले. आज 25 ते 30-40 वर्षापासून स्थानिक आहात. आणि गोविंदराव देशमुख 2010-11 काहीतरी जवळपास त्याचं निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर त्याच्या फेर आधारे त्याच्या पॉवर अटर्न्या त्याने करून दिल्या होत्या. त्या पॉवर अटर्न्या करून दिल्या, सहमती दिली, सगळं दिलं, तरी त्याचा सातबारा शिल्लक होता. सातबारा 40 गुंठे काय 1.5 एकरचा. पण जे PR card झाले, येणे झालं, त्या जागेची जागा शिल्लक नसताना सुद्धा गोरगरीब समाजाला बाहेर काढून त्याच्या जाग्यावर कब्जे करणे, त्याच्या जाग्यावरले गोरगरीब लोक उठवणे, 1,50,000 रुपया करता एवढी शेण खायला या लोकांची जाते. वडील मेल्याच्या नंतर हे असं धनेगावामध्ये जोपर्यंत आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, मग ते त्याच्यामध्ये आमचा बंधू असो की आमचा सोयरा असो का आमचा कोणी मित्र असो, या लोकांना आम्ही कधी माफ केलं नाही आणि कधी आम्ही आयुष्यात करणार नाही. पण या गावामध्ये आमच्या नावावर 11 ते 12 हजार लोक येऊन स्थानिक झालेल्या, घर बांधून राहिलेल्या, सुखी समाधानानं त्या गावामध्ये आमच्या संसार चलत असते. या गोविंदराव देशमुखच्या मुलांनी, मारुती देशमुखनी शेण खाल्यापेक्षा बी अधिक गोरगरीब लोकांना टॉर्चर करणे, सातबाराच्या आधारे बॉन्ड करून देणे, हे अशी 420 हे लोक या लोकांना आमच्यासारख्याचं नाव घेऊन कोणता तरी प्रेसवाला बोलून घेऊन जर बदनामी करत असेल तर अख्ख्या दोन्ही बळीरामपूर सर्कल असेल, वाजेगाव सर्कल असेल, पूर्ण मतदारसंघ असेल, या मनोहर पाटलाचा 5 रुपयाचा कधी मी प्लॉट घेतला नाही आणि कोणाला विकला नाही. हे पहिला मुद्दा. देशमुखनं सर्व जागा विकल्या घटनेकरता याच तिरुपतीमध्ये राहुल मॅडम करता, राहुल मॅडम आहे, या महिलेला बाहेर काढलं त्यांनी. बाहेर काढून दुसऱ्या लाल 50,000 लाख रुपये घेऊन बॉन्ड करून देऊन, चुकीचा बॉन्ड देऊन त्याला त्या बाईला कब्जा केला आणि या बाईला बाहेर काढलं. हे या महानरदानं पाप केलेलं आहे. आणि ते जर पाप केलं असेल म्हणून प्रशासनाच्या लक्षात आलं, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या लक्षात आलं, या लोकांवर इने भंगचा केस त्या बाईला जबरदस्ती केल्यामुळं आणि त्या बाईला बाहेर काढल्यामुळं त्या बाईनं या लोकांवर 400 अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे, इनेभंगचा गुन्हा दाखल आहे. आणि या SP असो, IG असो की ग्रामीण पोलीस स्टेशन चिंचोलकर साहेब असो, माझी विनंती आहे साहेब, आमच्या गावामध्ये अशा लोकांना कुठेही न थारा देता याला तात्काळ याच्यावर गुन्हे दाखल आहेत, याला उचला, लवकर उचला, गरीबाला न्याय मिळेल. आमच्या गावात अल्प उदारक लोक आहेत, माळ्यापासून कोळ्यापर्यंत, चांभारापासून कुंभारापर्यंत समाज बसलेला आहे. आणि या समाजाला एखादी देशमुख, आपला मारुती देशमुख घेऊन गुंडेगिरी करून या लोकांना बॉन्ड कुठले चुकीचे लिहू लिहू देऊ देऊ जर कोण्याही चुकीच्या लोकांना बसवत असेल तर आमच्यावर अजून किती आरोप झाले ते या जनतेला, या दक्षिण मतदारसंघाला माहित आहे. अशा हरामखोर लोकांना आम्ही कधी थारा देणार नाही. यायला यायची जागा दाखवली अशी हो, यायला यायची परिस्थिती, यायची कॅपॅसिटी, यायची कुवत, यायची लायकी हे सगळी आम्ही दाखवाय करता तयार आहोत, सज्ज आहोत. या लोकांना याच्यानंतर गोरगरीब लोकांना जर सतवायचा प्रयत्न जर केला तर आम्ही 100% जनतेच्या पाठी रद्द करण्यात आले, रद्द करण्यात आले. हे सगळं आम्ही कागदोपत्री सगळं दाखवलं त्याला, हे चुकीचं आहे आणि गुन्हे केलेले सुद्धा चुकीचे आहेत. पहिले रद्द केले, आज त्याच्याजवळ जर कुठलं सिद्ध करायचं असेल, हे जे गुन्हे आहेत हे खरे गुन्हे आहेत. या महिलेला अन्याय झालेला आहे आणि या महिलेनं 100% इमानदारीनं या लोकांवर नियमाप्रमाणे सगळ्या चौकटीत बसून या बाईनं केलेला आहे आणि हे बाई सत्य आहे. पाठीशी आहो, आमच्यावर किती आरोप झाले आम्हाला परवा नाही, पण धनेगावची जनता सुज्ञान आहे, त्याला माहिती आहे. मनोहर पाटील शिंदे असेल, आमची ग्रामपंचायत असेल, भालके साहेब असतील, इमानदारीने या गावाची, या सर्कलची सेवा केलेली आहे आणि अत्यंत मनापासून आम्ही सेवा केली आणि पुढे सुद्धा करणार. असे किती आरोप झाले, भूमिका आहे. त्यांनी जे गुन्हे दाखल केले DDR office कडून ते सगळे चुकीचे आहेत. सगळे आम्ही निदर्शनात आणून दिले, ग्रामपंचायतनं सोसायटीने निदर्शनात आणून दिले त्यांच्या. आणि आमच्यावर जे ग्रामपंचायतीच्या लोकांवर सरपंचावर जे गुन्हे दाखल सोसायटीवर झाले होते ते रद्द करण्यात आले, रद्द करण्यात आले. हे सगळं आम्ही कागदोपत्री सगळं दाखवलं त्याला, हे चुकीचं आहे आणि गुन्हे केलेले सुद्धा चुकीचे आहेत. पहिले रद्द केले. आज त्याच्याजवळ जर कुठलं सिद्ध करायचं असेल, हे जे गुन्हे आहेत हे खरे गुन्हे आहेत. या महिलेला अन्याय झालेला आहे आणि या महिलेनं 100% इमानदारीनं या लोकांवर नियमाप्रमाणे सगळ्या चौकटीत बसून या बाईनं केलेला आहे आणि हे बाई सत्य आहे. 100% माझी कोणाही संग दुश्मन नाही, पण गाव लेवलला जर कोणी आगाव करत असेल तर त्या लोकांना सजा देणं, त्या लोकांच्या चुका निदर्शनात आणून देणं हे माझी 100% माझा सक्का भाऊ जरी असेल, कोण्या गरीबाला अन्याय करत असेल तेही माझा कोणी नाही, पहिलं माझी जनता आहे. आणि जनतेवर जर कोणी अन्याय करत असेल तर 100% जनतेला न्याय मिळेपर्यंत हे लढा माझा चालूच राहणार आहे.